नमस्कार, पुणेकर माझामध्ये आप आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आप आपल्यासोबत डॉक्टर नितीन चांगदेव लचके सर आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांना चांगल्या वाईट गोष्टीची कल्पना आहे आणि त्याच गोष्टीची आवड करून त्यांनी आज त्यांच्या जीवनामध्ये तीन चित्रपट बनवले आणि ते चित्रपटाची निर्मिती कशी झाली, कशी त्यांना आवड झाली आणि त्यांचा मुख्य उद्देश काय होता हे आपण जाणून घेण्यासाठी ते आपल्याबरोबर जोडलेले आहेत. सर, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी नितीन चांगदेव लचके. खरं तर लहानपणापासून कलेची आवड, चित्रपटाची आवड, परिस्थिती थोडीशी बिकटच असल्या कारणानं ह्या सगळ्या आवडीला थोडंसं बाजूला ठेवून सगळ्या नोकरी पाणी हे करत करत आयुष्याच्या त्या वळणावरती चालत असताना एक ज्या मिळाल्या त्या संधी आम्ही करत गेलो. पुरुषोत्तम करंडक यासारख्या अनेक स्पर्धेतून भाग घेऊन अनेक वेळा पारितोषिके मिळाले आणि हे सगळं करत असतानाच आपल्या कुटुंबाची जबाबदारी परत समाजाची जबाबदारी याचंही भान ठेवून मी जे चित्रपट तयार केले, एक हुंडाबळीवरती आव्हान नावाची एक फिल्म केली होती. त्याच्यानंतर स्त्रीभ्रूण हत्येवरती एक पाऊल नावाची की जी फिल्म होती ती दोन हजार बारामध्ये मी केली होती आणि त्याला महिला आणि बालकल्याण मंत्रालयाच्या वर्षाताई गायकवाड आणि फैयाज यांच्याकडून मला विशेष पारितोषिक मिळालं की ज्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये खूप सारा असा चांगला सहयोग दिला. आता जो विषय मी घेऊन येत आहे तो म्हणजे माझा एक चित्रपट ये प्यार दिवाना होता है हा येत्या पाच तारखेला पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ॲमेझॉन प्राईम हे वर्ल्ड वाईडसाठी असेल. जिओ सिनेमा आणि जिओ टी व्ही हे आपल्या भारतातील चॅनलसाठी आपल्याला भारतात पाहता येतील. त्याचबरोबर सिनेफॉक्स प्राईम नावाची जी ओ टी टी चॅनल आहे त्याच्यावरती तुम्हाला तो पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर झालेला हा जो चित्रपट आहे, केवळ माझाच आहे म्हणून मी सुंदर आहे असं म्हणत नाही, कारण प्रत्येकाला आपलं बाळ हे सोन्याच वाटतं, पण तसं नाही आहे. ह्या चित्रपटाला भारत आणि भारताच्या बाहेर ज्या ज्या ठिकाणी मी स्पर्धेसाठी हा सिनेमा पाठवला त्यातून एकशे सहा ठिकाणी त्याला पारितोषिकं मिळाले, ते विविध कॅटेगरीमध्ये. असा हा सिनेमा बनवत सिनेमा बनवत असताना मला खूप बऱ्याचशा अडचणी येतात. म्हणजे मी ह्या अडचणी सांगण्यासाठी मी इथं आलेलो नाही आहे. केवळ एकच आहे की माणसाचं ध्येय आणि त्याची नीती नीतिमत्ता जर चांगली असेल तर तो शेवटपर्यंत काठाला जाऊन पोचतोच, याचं मला शंभर टक्के खात्री होती. आणि हा सिनेमा मी चालू करताना अतिशय आठवण म्हणजे खूप अडचणी आल्यात. म्हणजे अक्षरशः सांगितलं, माझ्याकडे मी काय असं खूप जहागीरदार किंवा खूप श्रीमंत किंवा अतिशय काय म्हणतायत आपल्याला खूप मोठ्या फॅमिलीमधून आलेलं आहे की ज्याच्या म्हणजे सोन्याचा चमचा ज्याला म्हणूयात, तसं काहीही नाही आहे. मी एक साधा फॅब्रिकेशनचा व्यवसाय करणारा व्य व्यक्ती आहे. त्याच्यातून जी काही बचत करता आली आणि घरच्यांना सांगून केले की बाबा नाही, मला माझ्या कामामधून मिळणारा जो काही नफा आहे त्या नफ्यातून मी दहा पंधरा टक्के मी माझ्यासाठी ठेवीन, पण मी इतर लोकांसारखी चूक करणार नाही की काही लोकांची सिनेमा करण्याच्या नादात घरं उद्ध्वस्त झालेली पण मी पाहिलेली आहेत.
बरोबर.
पण मी तसं काही न करता केवळ एक छंद म्हणून सगळ्या गोष्टी शिकत गेलो. अभिनयाची आवड किंवा दिग्दर्शनाचा जो अनुभव हा माझ्या पाठीमागे होताच. त्याशिवाय मला ज्यावेळेस हा सिनेमा करायचा आहे त्याच्यासाठी मी कॅमेरा विकत घेतला, तो पण एका जणाकडून सेकंड हँड. माझे एक मित्र होते, त्यांच्याकडे त्यांना गेलो होते, म्हणे माझा कॅमेरा विकायचा आहे, तू घेऊन जा, तुला हवे तसे तू पैसे दे. आणि त्यांना छोटे छोटे पाच हजार दहा हजार अशा प्रकारे मी ते पैसे त्यांना देत गेलो. तो कॅमेरा घेतला, तो कॅमेऱ्याचं ऑपरेटिंगपासून माझी सुरुवात होती, ती शिकलो. त्याच्यानंतर मग एडिटिंगचं सॉफ्टवेअर घेतलं, त्या सॉफ्टवेअरमध्ये काम केलं आणि बऱ्यापैकी सिनेमा हा माझ्या घरातच कसा जो बसू शकेल याचा प्रयत्न मी केला. बरं, अनेक ठिकाणी मी आधी ऑर्केस्ट्रामध्ये मी एक चांगला कीबोर्ड वाजवतो, ढोलकीपटू आहे, तर त्यामुळं संगीताचं ज्ञान मला होतं. राहिला प्रश्न काय होता गीत, तर ते पण मी आधी त्या सिनेमाची गाणी म्युझिक म्हणून म्युझिकल ट्रॅक तयार केले आणि नंतर त्याच्यात शब्द पेरत गेलो, उलटी पद्धतीने केलं आणि खूप सुंदर चारही गाणी अतिशय सुंदर झाली. त्यातलं एक गाणं मी गायलं पण आहे त्याच्यात. आणि बाकीची जी मंडळी आहेत, ज्यांनी जे गायक आहेत ते अतिशय वेल नोन लोकं आहेत इंडस्ट्रीमधले आपल्या, त्यांनी ही गे गीतं इतकी सुंदर प्रकारे गायलीत, तर ती गाणी आणि ते कथानक याचं एक मेळ घालूनच ते केलेलं होतं. हे सगळं करत असताना पैशाची कमतरता तर शंभर टक्के होतीच, पण अपार्ट फ्रॉम that हळूहळू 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 या प्रोसेसमध्ये गेलं. आता आम्ही हा सिनेमा म्हणजे दोन हजार चोवीसला अक्षरशः खूप ठिकाणी मी ही कथा घेऊन गेलो. त्यांना म्हटलं की हा सामाजिक विषय आहे, नेत्रदानाचा विषय आहे आणि लोकांना सामाजिक विषयाबद्दल कोणालाही काहीही तळमळ नसते, हे मी सगळ्या निर्मात्याकडून भेटल्यानंतर मला लक्षात आलं. त्यांना फक्त जे गाजलेले जे सिनेमे आहेत मराठीमधले त्या प्रकारचे काही सिनेमे त्यांना आणि कुठंतरी धांगडधिंगा म्युझिक वाजणारे असे सिनेमे अपेक्षित असतात. त्यांना फक्त पैसे लावलेत, माझे एक रुपया लावला तर मला दीड रुपया मिळाला पाहिजे हेच, पण जर समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो याचा विचार कोणीही करत नाही.
नको, काही हरकत नाही. मी तोही विषय सोडून दिला. मी बऱ्याच ठिकाणी म्हणजे अक्षरशः चप्पल घासली, पण काही यश आलं नाही आहे. बऱ्याच निर्मात्यांकडं मग त्याच्यात ह्या ह्याच्यात ह्या पिक्चरसारखेच गाणे टाका, मग हे सीन असेच का ठेवलेत, मग तुमची फक्त लव्ह स्टोरी ही फक्त हेच आहे, त्याच्यात काय आयटम सॉन्ग नाही आहे, असे बरेचसे काही गोष्टी मला काय अनेक जणांनी या सजेस्ट केल्या. परंतु मला त्या सिनेमामध्ये त्या सिनेमाचं जॉनरच ते नव्हतं. त्याचा जो प्रकार होता तो सामाजिक होता की सहा वर्षापासून तर साठ वर्षापर्यंत किंवा ऐंशी वर्षापर्यंत सगळ्यांनी तो सिनेमा एकत्रित बसून पाहावा, इतका स्वच्छ सिनेमा करायचा, हे पहिलं माझ्या डोक्यात होतं. म्हणूनच मी हा जो सिनेमा आहे ये प्यार दिवाना होता है, हा अतिशय सुंदर असा सोशल विषय, जो सामाजिक विषय आहे की नेत्रदानामध्ये ज्या काय अडचणी येतात आणि ते नेत्रदान करण्यासाठी जी लोकं प्रवृत्त करतात त्यांनासुद्धा अडचणी येतात, कायद्याच्या अडचणी आहेत, कायद्याशिवाय समाजाच्या सुद्धा अडचणी आहेत आणि त्या अडचणी दूर कशा होतील याचा मी एक एक चॅलेंज म्हणूयात. ते हे स म्हणजे सरकारलाही हे चॅलेंज देतो आहे की बाबा ह्याच्यावरती तुम्ही काहीतरी करा, ह्या विषय खूप गहन आहे हा विषय. कारण काय होतं की एकशे चाळीस करोड जनतेमध्ये लाखभर लोकंसुद्धा समोर येत नाहीत. अनेक लोकं अगदी त्यांच्या जीवनाला म्हणजे ज्या ज्याच्या जीवनाचा आनंद घेण्यासाठी जे डोळे अपेक्षित असतात ते त्यांना मिळत नाहीत आणि मग ते तसेच त्यांना त्याचं आयुष्य व्यतीत करावं लागतं. हा विषय मी मुद्दाम घेतला का तर समाजामध्ये असे घटक आहेत आणि मनुष्याला विचार करायला लावणारे जी गोष्ट आहे ती गोष्ट मी याच्यातून मांडण्याचा प्रयत्न केला.
अच्छा, ही जे स्टोरी जी आपण बनवलेली आहे, आत आता एकीकडे आपण त्याचं असं नाव दिलं की ये प्यार दिवाना होता है आणि दुसरीकडे आपण ते नेत्रदानाचा पण त्यामध्ये तो विषय, मग याची तुलना आपण कशी केलेली आहे?
राईट राईट येस. आता काय होतं की सिनेमा म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांना असं वाटतं की अरे वा, काय नेत्रदानावरती सिनेमा करतोय का, म्हणजे काहीतरी डॉक्युमेंटरी असेल, काहीतरी आम्हाला ज्ञान द्यायचा प्रयत्न केला असेल.
बरोबर.
तर मी तसं काहीही केलेलं नाही. ज्ञान तुम्ही घ्यायचं आहे अशा प्रकारचे सीन्स त्याच्यात क्रिएट केलेले आहेत. मी म्हणणार नाही की बाबा असं चमच्याने तुम्हाला उचलून खाऊ घालणार नाही आहे, अशा प्रकारचा कुठलाही प्रयत्न मी केलेला नाही. सिनेमाचा कथानकामध्ये वाहणारा जो फ्लो आहे, जो प्रवाह आहे सिनेमाचा, त्या प्रवाहामध्येच मी ह्या काही गोष्टी त्याच्यात टाकल्यात आणि तो सिनेमा हा पूर्णतः व्यावसायिक पद्धतीच्या ज्या फ्रेम्स असतात त्या फ्रेम्स वापरलेल्या आहेत. कुठेही तुम्हाला असं वाटणार नाही की ही शॉर्ट फिल्म आहे किंवा एखादी डॉक्युमेंटरी आहे. सगळं अगदी व्यवसायाप्रमाणे केलेले आहेत. करमणूक प्रधान आहे, रोमॅन्स आहे, त्याच्यामध्ये ॲक्शन आहे, त्यामध्ये फॅमिली ड्रामा आहे, असं सगळ्या प्रकारचं मिश्रण त्याच्यामध्ये केलेलं आहे. कुठेही हा तो सिनेमा इतर सिनेमापेक्षा कमी नाही हे मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीने सांगू शकतो.
अच्छा, ये ये प्यार दिवाना होता है.
हां,
अच्छा, याच्यामधला सारांश काय असणार सर थोडक्यात आपण?
ये प्यार दिवाना होता यातलं सारांश मला जर सांगायचं झालं तर आत्ताची जी पिढी आहे ज्या म्हणजे मी ह्या मुलांसाठी, सगळ्याच मुलांसाठी म्हणत नाही आहे, त्यातली बरीचशी व्यक्ती अशी असतात की जी मनावर प्रेम करायचं सोडून शरीरावरती प्रेम करतात आणि ते चुकीचं आहे. तुम्ही त्याग असतो ना, त्या त्यागामध्येच एक प्रकारचं प्रेम दडलेलं असतं, तेच त्यागाचं प्रेम ह्यामधून दाखवलेलं आहे. ह्या सिनेमामध्ये ज्यावेळेस ती त्याची प्रेयसी अंध होते आणि ती अंध झाल्यानंतर त्यांनी ते अंधत्व तिचं दूर करण्यासाठी केलेला हा जो अक्षरशः तुम्हाला जेव्हा सिनेमा पाहताना तुम्हाला अंगावरती काटा येणारे त्याच्यात काही प्रसंग आहेत, ते सगळा प्रयत्न त्याच्यातून मी दाखवलेला आहे. आणि त्याच्यात निस्सीम प्रेम, शरीराशिवाय निस्सीम प्रेम का आणि कशा प्रकारे करावं हे त्याच्यातून दाखवलेलं आहे. आणि म्हणून आणि त्याच्यात जो वेडेपणा जो आहे, ते डोळे मिळून देण्यासाठीचा जो वेडेपणा आहे, त्यांनी काय काय केलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे कुठल्या काही गोष्टी सस्पेन्स मी ठेवतो, मी काही सांगत नाही आहे, पण जे प्रयत्न करताना त्यांनी ज्या ज्या प्रसंगातून तो गेलेला आहे ते प्रसंग पाहिल्यानंतर आपण म्हणतो अरे हा वेडाच आहे. म्हणून मी त्या चित्रपटाचं नाव ठेवताना अगदी चित्रपट महामंडळाशी भांडून भांडूनसुद्धा हे नाव मी मिळवलेलं आहे, ये प्यार दिवाना होता है. आणि म्हणून हा सिनेमा आणि त्याचं नाव मी ये प्यार दिवाना असं ठेवलेलं आहे. माझं एकच सर्व प्रेक्षकांना म्हणजे आग्रहाची विनंती आहे की आपण हा सिनेमा ॲमेझॉन प्राईमवरती तर तुम्ही पाहू शकणार नाही, का तर तो भारताच्या बाहेर दाखवला जाणार आहे. तुम्ही जिओ टी व्ही आणि जिओ स्टोअर, त्याचबरोबर सिनेफॉक्स सिनेबॉक्स प्राईम या ओ टी टी चॅनलवरती हा सिनेमा दाखवण्यात येणार आहे दिनांक पाच तारखेपासून रात्री आठ वाजता. तर तो तुम्ही सगळ्यांनी पाहावा. खूप छान सिनेमा झालेला आहे आणि त्यातून तुम्ही काहीतरी घ्या, समाजाला काहीतरी तुम्ही देणे लागता, त्यातलं तुम्हीसुद्धा एक काही काही नाही वन पर्सेंट हाफ पर्सेंट तुम्ही तेवढं जरी केलं ना तरी तुम्हाला एक खूप छान असं स्वतःला एक आनंद आणि अनुभूती होईल. त्यासाठी माझी ही नम्र विनंती आहे, सर्वांनी हा सिनेमा पहा आणि एन्जॉय करा. बस, धन्यवाद.
दिनांक पाच ऑक्टोबर रोजी हा जो चित्रपट प्रदर्शित होणार आहे, ये प्यार दिवाना होता है. मुळात हे जे डायरेक्टर आहेत, दिग्दर्शक आहेत, लेखक आहेत आणि सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे, जे फॅब्रिकेशनचा व्यवसाय करून आज समाजासाठी आपल्याला काहीतरी देणं आहे, हाच उद्देश त्यांचा आहे. आणि समाजाला आज आपण बघतो एखाद्या ठिकाणी का आपल्याला काहीतरी बदल करायचा असेल तर लोक आंदोलनं करतात, रस्त्यावर उतरतात, आपली प्रतिक्रिया देतात. त्या पद्धतीचा हा त्यांचा विचार आहे की आपल्याला काहीतरी बदल करायचा असेल तर त्यांनी तो बदल करण्यासाठीच हा पिक्चर चित्रपट बनवलेला आहे आणि नक्कीच या चित्रपटाला यश मिळेल अशी आमची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन सिद्धांत मी संतोष शिंदे, Punekar maza news.